नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं. मित्रांनो, माझं नाव अभिषेक आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस पाटील भरतीबद्दल माहिती बघणार आहेत. एक नवीन जिल्ह्याची इथं जाहिरात आलेली आहे मित्रांनो. गावानुसार, तालुक्यानुसार इथं जागा आलेल्या आहेत. किती, कोणत्या तालुक्याला किती जागा आहेत आणि कोणत्या जिल्ह्याची इथं जाहिरात आलेली आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. इथं बघू शकता तुम्ही स्क्रीनवर मित्रांनो, इथं बघा 563 प्लस इथं जागा यांनी दिलेल्या आहेत आणि कोणत्या तालुक्याला किती जागा आहेत त्या जिल्ह्यामध्ये संपूर्ण माहिती दिली आहे मित्रांनो. आणि हे त्यांचं जे वेळापत्रक आहे, भरतीचं जे संपूर्ण जे वेळापत्रक आहे मित्रांनो, कधीपासून फॉर्म चालू होणार आहे, कधी तुमची मुलाखत होणार आहे, कधी तुमची एक्झाम होणार आहे, संपूर्ण टाइम टेबल, संपूर्ण वेळापत्रक इथं सध्या त्यांनी प्रसिद्ध केलेलं आहे आणि कोणत्या जिल्ह्याचे केलेलं आहे संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि बाकीच्या जिल्ह्यांचे जर राहिलेले असेल वेळापत्रक आणि ते कधीपर्यंत येतील त्याचे पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आहे तर व्हिडिओला नक्की लाईक करा. नवीन असले तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. तर चला मित्रांनो, व्हिडिओला स्टार्ट करूया. तर बघा मित्रांनो, सर्वात पहिले मी तुम्हाला दाखवतो कोणत्या जिल्ह्याचं आलेलं आहे, त्याच्यानंतर आपण ह्या विषयावर बोलू. तर बघा, सर्वात पहिले इथं बघू शकता तुम्ही छत्रपती संभाजीनगर. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये पोलीस पाटलांची इथं जागा रिक्त आहेत आणि त्यांच्यावरच छत्रपती संभाजीनगर ह्या जिल्ह्याची ही जाहिरात आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता इथं पेपरामध्ये आलेलं आहे खुश खबर, पोलीस पाटलांची रिक्त 563 पदे लवकरच प्रशासन भरणार असे इथं पेपरामध्ये दिलेलं आहे आणि वेळापत्रक पण इथं त्यांचं जाहीर झालेलं आहे मित्रांनो. तर पहिले माहिती काय बघू आपण, ते वाचून बघू शकता तुम्ही. 2.5 वर्षानंतर प्रशासनाला मिळालं मुहूर्त, प्रक्रियेतील तांत्रिक अडचणी दूर, वेळापत्रक जाहीर. बघा, वेळापत्रक इथं जाहीर झालेलं आहे, कधीपासून फॉर्म चालू होणार आहे आणि किती जागा आहेत, कधी तुमचं मुलाखत होणार आहे, कधी तुमचं पेपर होणार आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देतोय मित्रांनो. तर बघू शकता तुम्ही, बघा इथं दिलेलं आहे, अनेक महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर जिल्ह्यात रिक्त असलेल्या पोलीस पाटलांच्या पदाच्या भरतीचा मुहूर्त लागला आहे. जिल्ह्यात पोलीस पाटलांची एकूण 563 पदे रिक्त असून सदरील पदे भरण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना वेळापत्रक निश्चित केलेले आहे. बघा, जिल्हाधिकारी जे त्यांचे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे जे जिल्हाधिकारी आहेत त्यांनी ते वेळापत्रक इथं जाहीर केलेले आहेत. बाकीची ही जी माहिती आहे मित्रांनो ती तुम्ही वाचून घेऊ शकतात आपण, कारण मी हे तुम्हाला सांगितलं तर व्हिडिओ खूप मोठा होईल. तर इथं बघू शकता तुम्ही अशा प्रकारे आहेत रिक्त पदे. बघा, अशी आहेत रिक्त पदे याच्यामध्ये दिलेले आहे. बघा, छत्रपती संभाजीनगर तालुक्यामध्ये बघा 78 पदे इथं रिक्त आहे मित्रांनो. वैजापूर उपविभागातील वैजापूर व गंगापूर तालुक्यातील 168 जागा इथं रिक्त आहेत. सिल्लोड उपविभागातील सिल्लोड व सोयगाव या 2 तालुक्याचा इथं जागा बघा 85 जागा रिक्त आहेत मित्रांनो. आणि पैठण उपविभागातील पैठण आणि फुलंब्री तालुक्यातील 108 जागा इथं रिक्त आहे मित्रांनो. आणि कन्नड उपविभागातील कन्नड व खुलताबाद तालुक्यातील इथं 124 पदे रिक्त आहेत आणि यानुसार एकूण 563 पदे इथं रिक्त आहे मित्रांनो. तर बघा याच्या इथं तुम्हाला उपविभागातील मतलब उपविभागानंतर आणि तालुक्या वाईज आणि उपविभागावाईज तुम्हाला इथं जागा दिलेल्या आहेत, कोणत्या तालुक्यामध्ये आणि कोणत्या उपविभागामध्ये किती जागा रिक्त आहेत, अशा प्रकारे इथे जागा दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये तुम्ही इथं पण बघू शकतात. बघा, रिक्त पदे बघू शकता तुम्ही 78 इथं छत्रपती संभाजीनगर तालुक्यामध्ये, 168 वैजापूर आणि गंगापूर तालुक्यामध्ये, 85 इथं सिल्लोड सोयगाव तालुक्यामध्ये आणि 108 जे मित्रांनो ते पैठण आणि फुलंब्री या दोन तालुक्यामध्ये आणि 124 इथे कन्नड आणि खुलताबाद तालुक्यामध्ये. तर एवढ्या जागा टोटल इथं बघू शकता तुम्ही मित्रांनो. तुम्हाला टोटल पण जागा दिलेल्या आहेत. टोटल इथं 563 जागा बघू शकता तुम्ही. टोटल 563 जागांवर ही भरती येणार आहे. आणि कधीपासून भरती चालू होणार आहे, कधी वेळापत्रक काय, वेळापत्रक आपण बघूया बघा सर्वात पहिले. तर बघा, प्रशासनाने निश्चित केलेला कार्यक्रम म्हणजेच वेळापत्रक इथं दिलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो 23 ते 31 जुलै दरम्यान गावनिहाय आरक्षण निश्चित करण्यात येणार आहे मित्रांनो. म्हणजे 23 ते 31 जुलैच्या मध्ये तुमचं जे गावामध्ये कोणत्या कास्टला किती आरक्षण द्यायचं आहे ते आरक्षण निश्चित करण्याची इथं मोहीम चालणार आहे 23 ते 31 तारखेपर्यंत. आणि 1 ते 16 ऑगस्ट दरम्यान जाहिरात प्रसिद्ध करणे मित्रांनो. बघा, 1 ते 16 ऑगस्टच्या दरम्यान कधीही जाहिरात येऊ शकते. ती 1 तारखेला येऊ शकते, 4 तारखेला येऊ शकते, 8 तारखेला येऊ शकते आणि 16 तारखेला येऊ शकते. म्हणजे 1 ते 16 ऑगस्टच्या दरम्यान ती जाहिरात कधी येऊ शकते मित्रांनो. आणि बघा, जाहिरात आल्यानंतर 20 ते 28 ऑगस्ट दरम्यान अर्ज मागविणे म्हणजेच तुम्हाला एक पत्ता दिला जाईल, तिथं तुम्हाला ऑफलाईन प्रकारे तुम्हाला अर्ज तिथं पोहोचवायचा आहे मित्रांनो. अर्ज तुम्हाला तिथं सादर करायचा आहे आणि त्याची डेट इथं राहील 20 ते 28 ऑगस्टच्या दरम्यान, म्हणजेच 8 दिवसाचा तुम्हाला कालावधी मिळेल. त्या 8 दिवसाच्या कालावधीमध्ये तुम्हाला तुमचे अर्ज तिथं पोहोचवायचे आहे, अर्ज तुमचे तिथं दाखल करायचे आहेत. हां, आलं लक्षात मित्रांनो. आता बघा नंतर बघा 29 ऑगस्ट ते 8 सप्टेंबर दरम्यान अर्जाची छाननी व अर्जदारांना प्रवेशपत्र पाठविणे. बघा 29 ऑगस्ट ते 8 सप्टेंबर म्हणजेच 29 ऑगस्ट ते 8 सप्टेंबर म्हणजेच I think 9 किंवा 10 दिवसामध्ये तुम्ही जे अर्ज सादर केलेले आहे त्यांची इथं छाननी होईल, त्यांची इथं ते चेक करण्यात येतील मित्रांनो. तुम्ही जी माहिती फिलअप केलेली आहे फॉर्ममध्ये ती खरी आहे का, ती सर्व तुमचे जे फॉर्म आहे ते छाननी होईल. ते छाननी झाल्यानंतर जेवढे फॉर्म इथं पात्र राहतील, जेवढे विद्यार्थी पात्र राहतील त्यांचे इथं प्रवेशपत्र त्यांना परत पोस्टाच्या द्वारे या फिर या नाही कोणत्याही एका प्रकारे तुमचे जे प्रवेशपत्र आहे, हॉल तिकीट आहे, तुमचे ॲडमिट कार्ड एक्झामसाठी ते तुम्हाला पाठवण्यात येतील. आणि जे अपात्र विद्यार्थी ठरलेले आहेत छाननीमध्ये, अर्ज छाननीमध्ये, ते ह्या भरती प्रक्रियेतून इथं बाद होतील. आलं लक्षात? तर बघा मित्रांनो, नंतरची स्टेप बघा, नंतरची स्टेप तुम्ही बघू शकता 12 सप्टेंबर इथं बघा एकाच दिवशी तुमची इथं एक्झाम होणार आहे. बघा 12 सप्टेंबर लेखी परीक्षा घेणे, एकाच दिवशी सर्व विद्यार्थ्यांची इथं 12 सप्टेंबरला लेखी परीक्षा होईल. लेखी परीक्षा झाल्यानंतर मित्रांनो 23 सप्टेंबरला पात्र उमेदवारांची तोंडी परीक्षा, मुलाखती घेणे व अंतिम उमेदवारांची यादी प्रसिद्ध करणे. बघा आता 12 सप्टेंबर आणि 23 सप्टेंबरच्या मधामध्ये 12 सप्टेंबरला तुमची एक्झाम झाल्यानंतर 23 सप्टेंबरपर्यंत कधीही तुमचा रिझल्ट लागू शकतो. आणि रिझल्ट लागण्यामध्ये जे विद्यार्थी पात्र झालेले आहेत, एक्झाममध्ये जे विद्यार्थी पात्र झालेले आहेत त्या विद्यार्थ्यांना 23 सप्टेंबरच्या दिवशी त्यांच्या मुलाखतीस यानी की इंटरव्ह्यूसाठी बोलवलं जाईल आणि 23 सप्टेंबरला त्यांची इथं मुलाखत घेण्यात येईल मित्रांनो. म्हणजेच त्याला आपण तोंडी परीक्षा पण म्हणतो, ती घेण्यात येईल. आणि त्याच दिवशी 23 सप्टेंबरलाच त्यांची इथं अंतिम उमेदवारांची यादी पण प्रसिद्ध करण्यात येईल की कोणकोणत्या विद्यार्थ्यांचं इथं सिलेक्शन झालेलं आहे. आणि 29 सप्टेंबरला पात्र उमेदवारांना नियुक्तीपत्र देण्यात येईल. म्हणजेच तुमचे जे विद्यार्थ्यांचं इथं सिलेक्शन झालेलं आहे, जे विद्यार्थी इथं पात्र झालेले आहेत, ते सर्व विद्यार्थ्यांना 29 सप्टेंबरला त्यांचं जॉईनिंग लेटर इथं देण्यात येईल. तर अशा प्रकारे बघा मित्रांनो, मी तुम्हाला बघा वेळापत्रक सांगितले, अशा प्रकारचं हे वेळापत्रक होतं मित्रांनो. संपूर्ण वेळापत्रक तुम्हाला इथं भरतीचं दिलेलं आहे. कोणत्या दिवशी तुमची कधी फॉर्म चालू होणार आहे, कधी एक्झाम होणार आहे, कधी तुमचं इथं संपूर्ण भरती प्रक्रिया कधीपर्यंत संपणार आहे मित्रांनो. तर तुमची भरती प्रक्रिया इथं बघा 23 जुलैपासून ते 29 सप्टेंबरपर्यंत तुमची भरती प्रक्रिया चालणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला संपूर्ण इथं त्यांनी ही माहिती दिलेली आहे. आता बघा, ही माहिती तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर ग्रुपवर पण मिळून जाईल. तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करून घ्या. आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक मिळून जाईल. तिथे गेल्यावर तुम्ही आपला जो बी टेलिग्राम ग्रुप आहे तो जॉईन करू शकतात. आता जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल मित्रांनो, तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करून घ्या आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आणि जे बाकीचे जे राहिलेले जिल्हे आहेत पोलीस पाटील भरतीसाठी, मग त्यांचे जेव्हा पण वेळापत्रक येईल तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळून जातील. म्हणून तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला पण लाईक करून घ्या. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद.